नमस्कार, मी राजेंद्र धुळशेटे. आपण पाहताय RRD news Marathi. आपलं सर्वांचं स्वागत. आपण सर्वांनी आत्तापर्यंत शाळांच्या भिंती ह्या बोलक्या पाहिल्या आहेत, मात्र पोलीस ठाण्यांच्या भिंती बोलक्या हे आत्तापर्यंत तरी मी तरी कधी पाहिलं नाही. पण असं घडलंय तेही लातूर जिल्ह्यातल्या जळकोट पोलीस ठाण्यामध्ये आणि आत्ता मी त्याच पोलीस ठाण्यामध्ये आहे. आपण पाहू शकता की या पोलीस ठाण्याच्या संरक्षण भिंतीपासून ते इमारतीच्या सर्व भिंती ह्या बोलक्या करण्यात आलेल्या आहेत. आपण संरक्षण भिंत पाहू शकतो की या भिंतीवर चांगले चांगले स्लोगन लिहिलेले आहेत. लोकांना आपल्यामुळे त्रास झाल्यास आपल्यालाही कायद्याप्रमाणे त्रास होईल. आनंदात सुखात बरीच माणसं असतात, परंतु तुमच्या दुःखात व संकट काळात फक्त पोलीस नावाचा माणूसच असतो. असे अनेक सुंदर सुंदर माणसाला प्रसन्न आणि त्यांच्या बुद्धीला चालना देणारे स्लोगन या संरक्षण भिंतीसह या पोलीस ठाण्याच्या इमारतीवर चहूबाजूने रंगवण्यात आलेले आहेत. यात स्वच्छतेचा संदेश देण्यात आलेला आहे. काही ठिकाणी वृक्ष जोपासण्याची, काही ठिकाणी उन्हात तानात आणि जलसंवर्धनाचे सुद्धा जनजागृती या स्लोगनच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर पोलीस खात्याअंतर्गत ज्या काही गोष्टींची जनजागृता करण्यात येत असते त्या देखील या ठिकाणी केलेल्या आहेत. एवढंच नाही तर प्रत्येक सामाजिक क्षेत्रात काम करत असताना महापुरुषांच्या जयंत्या उत्सव साजरे करत असताना देखील कोणत्या कोणत्या गोष्टींच्या काळजी घ्यावयाची त्यासुद्धा या भिंतीवर या सगळे कायद्यांचं चित्र रेखाटन करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे जो नागरिक या पोलीस ठाण्यामध्ये आपल्या तक्रारी समस्या घेऊन येत असतात त्या देखील त्या नागरिकांना बसण्याची सुंदर अशी आसन व्यवस्था देखील केली आहे. आपण पाहू शकता की थंडगार झाडं आहेत, त्या ठिकाणी नागरिकांना बसण्याची व्यवस्था केली आहे. काही नागरिक इथं आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, आपण कुठून आलात?
मी होकर्णा गावावरून, होकर्ण्याचा सरपंच आहे. मी पोलीस स्टेशनला येताना अनेक वेळा म्हणजे की लोक घाबरतात आणि लोक घाबरतात आणि पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर काय होईल, कसं होईल, भीती वाटते. पण ह्या जळकोट पोलीस ठाण्यामध्ये आल्यानंतर हे सगळं वाचून हे भिंतीवरती जे जे चांगले वाक्य वाकून अशी भीती वाटणारच नाही. म्हणजे खुलं चांगल्या पद्धतीनं हे केलेलं आहे आणि ते स्वच्छता आणि पोलीस स्टेशनमध्ये वागणूक चांगल्या पद्धतीने देत आहेत आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी आल्यानंतर भीती असं वाटत नाही. एवढंच बोल.
अजून आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई, कसं वाटतंय हे पोलीस स्टेशन, सगळ्या बोलक्या भिंती?
हो, छान छान आहे. असं पोलीस स्टेशन आम्ही मुंबईला बी बघितलं नाही. हो, आम्ही इथं होकर्णा गावाचे, आमचे मिस्टर आहे सरपंच आणि मी आशा बोडके आहे. मी असं साहेबाला भेट म्हणून द्यायला आलो, पण आम्ही भिंतीवरती बघितलं सगळं, पण छान वाटलं इथलचं वातावरण आम्हाला.
एकूणच जर पाहिलं तर नागरिकांच्या देखील या गोष्टीला समर्थन मिळते, नागरिक सुद्धा समाधान व्यक्त करत आहेत. मात्र हे नेमकं असं का केलं असावं आणि ही संकल्पना काय आहे मुळात, आपण याच जळकोट पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हे नेमकं असं यांनी का केलं, या पाठीमागचा मुळात उद्देश काय. सर, आपलं RRD news मराठीमध्ये स्वागत. काय मुख्य उद्देश आहे, काय हेतू आहे, आपण पोलीस ठाण्याच्या संरक्षण भिंतीसह इमारतीच्या सर्व भिंती ह्या बोलक्या केल्यात, असा कोणता संदेश देण्याचा आपला मानस आहे?
नमस्कार. यामध्ये ज्यावेळेस आपण पोलीस खात्याचं दैनंदिन कामकाज करीत असतो त्यावेळेस आम्हाला जे नेतृत्व लाभलेलं आहे या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय सोमय मुंडे सर यांच्या नेहमी आम्हाला सूचना असायच्या की पोलीस स्टेशनला येणारे जे नागरिक आहेत त्यांना अतिशय आदरातिथ्याची वागणूक द्यायची, लोकांना बसण्याची व्यवस्था करायची आणि लोकांना पोलीस स्टेशनला येताना कुठलीही मनात त्यांच्या भीती नसली पाहिजे, अशा पद्धतीचं आपलं आचरण असलं पाहिजे. आणि अर्थातच त्यांच्या या आदेशान्वये आणि आमच्याही मनात या संकल्पना होत्या, त्याचा सर्व गोष्टीचा परिपाक म्हणून ही कारवाई आम्ही केलेली आहे. आणि यामध्ये नुकतंच महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 100 दिवसाचा जो फ्लॅगशिप कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यामध्येही याचा अंतर्भाव होईल. या अशा दोन्ही गोष्टीला अनुसरून आम्ही हे काम केलेलं आहे. आणि याच्या संदर्भात आम्ही पाहिलं की अशा भिंती यापूर्वी आम्ही पुणे शहर पोलीस दलात असताना आम्ही रंगवलेल्या आहेत आणि या ठिकाणी याची आवश्यकता आम्हाला वाटली आणि पोलीस स्टेशनला येणारा जो प्रत्येक माणूस आहे हा काही त्याच्या वैयक्तिक अडीअडचणीसाठी त्रास असेल किंवा इतर कामासाठी काही आरोपी पण येतात, काही चांगली लोकं येतात, कोणाचं पासपोर्ट कॅरेक्टर असेल, पासपोर्ट व्हेरिफिकेशन असेल, या संदर्भात अनेक चांगली लोकं येतात. आणि एखाद्या तक्रारीच्या अनुषंगाने काही लोक आली, काही लोक भांडण मिटवण्यासाठी येतात. तर जितक्या वेळ ते पोलीस स्टेशनला थांबतात, ते जो काही त्यांचा कालावधी इथला 5-10 मिनिटाचा आहे, तेवढ्या 5-10 मिनिटाच्या त्यांच्या वेळामध्ये हे जर आमचे घोषवाक्य त्यांच्या नजरेखालून गेले आणि त्याच्यापासून त्यांनी जर प्रेरणा घेतली, उदाहरणार्थ आता हेल्मेट डोक्यावर घातलं की ज्याच्याकडे हेल्मेट नसेल त्याला यमराज दिसेल, असे जे आमचं घोषवाक्य आहे, याच्यातून प्रेरणा घेऊन जर मुलांनी हेल्मेट घातले किंवा लोकांनी हेल्मेट घातले तर त्यांचा जीव वाचू शकतो. या प्रत्येक स्लोगनमधून आम्हाला लोकांना प्रबोधन करण्याची एक आयती संधी मिळाली. त्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला हे काम करण्याची प्रेरणा मिळाली आणि हे काम आम्ही केलेलं आहे.
नक्कीच जर आपण एकूण जर पाहिलं तर हे सांगतात की ज्या पद्धतीनं समाज प्रबोधन करायचं असतं त्या पद्धतीने हे समाज प्रबोधन कुठल्याही पोलीस ठाण्यामध्ये गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी किंवा त्यांचं मन परिवर्तन करण्यासाठी सक्तीच हे आवश्यक नसती. या ठिकाणी जर भिंतीवर लिहिलेले स्लोगन जरी वाचले त्या लोकांनी तर त्यांच्या कृतीमध्ये, त्यांच्या मनामध्ये परिवर्तन व्हावं आणि एक सुज्ञान आणि शांततेचा समाज घडावा याच उद्देशातून या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी हा उपक्रम राबवल्याचं ते आपल्याशी बोलताना आता सांगितलं आहे. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.